ये ये ये.
इकडे बघ.
ये.
खाऊ राहिले थिंडून.
अगं त्या इतका पाय कुठे चाललंय? अशी तिकडे जाईन ते डायरेक्ट.
हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी मजेत आहे थोडीशी, कारण की आता थोडी तब्येत बरी आहे माझी पहिल्यापेक्षा. तर पहिलं खूप असं डोकं दुखत होतं माझं ह्या साईडला. मी तर तो व्हिडिओ बनवलेला आहे आणि अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल. तर तेव्हा मला माहिती नव्हतं एवढं डोकं माझं का बरं दुखतं आहे. पण खूप असा मोबाईलवरती व्हिडिओ बनवणं, व्हिडिओ टाकणं, त्याच्यामध्ये टेन्शन, पार सगळी डिप्रेशनमध्ये जाऊन आले मी. अरे बापरे, खूप भयंकर होतं ते. आणि अजून पण तसंच आहे. आता पण जास्त मी टेन्शन घेतलं तर लगेच माझं डोकं सुरू होतं आहे दुखायला. पहिलं कसं फ्रेश वाटत होतं मला एकदम हे डोकं दुखायच्या पहिले, आणि सगळं नॉर्मल वाटत होतं. पण आता तसं वाटत नाही. आता जरी उलचक्क टेन्शन घेतलं की लगेच डोकं माझं चक्रावर येतं, म्हणजे चक्कर आल्यासारखं होतं आहे मला. तर पहिल्याचा आणि आतामध्ये तब्येतीमध्ये खूप फरक पडला आहे माझ्या. पहिलेसारखे नॉर्मल नाहीच आहे मी. आणि माझा डोळा बघू शकता तुम्ही, हा डोळा दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण रिअलमध्ये सुजलेला असतो तो डोळा, सुजेलच दिसतो. आता दिसत नसेल एवढा. इथं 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 सुजलेला आहे, इथं आणि वरती वरती सुजन असती अशी. हा डोळा कसा नॉर्मल आहे तसा तो दिसत नाही. मला तेवढंच सांगायचं होतं, जे कोणी टेन्शन घेत असेल, जरा पुढचा विचार करत नसेल तर प्लीज असं करू नका, टेन्शन घेऊ नका. टेन्शननं खूप साऱ्या बिमाऱ्या लागतात. तर मला नाही अजून, मला माहिती नाही मला काय झालं आहे तर, पण मला असं वाटतं मला काही बिमारी तर लागली नाही ना, कारण की खूप परेशान झालो हॉस्पिटलमध्ये. आणि माझं 2 इको केल्यानंतर मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले डोळ्याचं सांगलं तर ते बोलतात 2 इको करा. 2 इको म्हणजे आपली हाडची तपासणी असते ती, हाडवर काही प्रॉब्लेम तर आला नाही ना, काही त्याचे ठोके असतात ते काही कमी झालेत की काय ते त्यांना कळतं. तर ते करायचं सांगलेलं आहे. तर आतापर्यंत मी काही ते केलेलं नाही आहे, करावं लागणार आहे, कारण की माझ्या डोळ्याची सुजन अजून पण कमी झाली नाही आहे.
पहिलं मला असं वाटत होतं की टेन्शन म्हणजे काहीच नाही आहे, टेन्शन घेतल्यानं काहीच होणार नाही. आणि मी फुल 1-2 महिना फुल असं टेन्शन घेत गेले ना मला कोणाशी बोलावं वाटत होतं आणि ना काही, फक्त घरचंच टेन्शन, कसं होणार काय होणार, पैशाचं टेन्शन, सगळ्या गोष्टीचं टेन्शन आणि खूप असा त्रास झाला आहे. पण आता ते काही मी काढणार नाही आणि सांगणार पण नाही. काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे मला कसा घरचा त्रास आहे काय, पण आता ते सगळं बंद केलं आहे मी. आणि टेन्शन घ्यायचं नाही, कशाला आपण लोकांसाठी मरायचं, आपल्या पाठी एक लेकरू आहे, त्या लेकरांचा पण विचार करावा लागतो. त्याच्यामुळं मी आता टेन्शन घेणं बंद केलं आहे. तर खरंच जे कोणी टेन्शनमध्ये असेल ना तर प्लीज टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊ घेऊ माणूस पूर्ण डिप्रेशनमध्ये जातं आणि त्याच्यामधून बाहेर यायला खूप वेळ लागतो. कोणी लवकर बाहेर निघतं त्याच्यातून, कोणी लवकर निघत नाही आहे, तर खूप वेळ लागतो. आणि त्याच्यातून अजून पण मी पूर्ण बाहेर निघालेली नाही आहे, तर मला असा खूप त्रास होतो. तर टेन्शन घेतलं की बिमाऱ्या पण खूप वाढतात आणि हॉस्पिटलच्या चकरा खूप मारावं लागत्या. तर खूप हॉस्पिटलच्या चकरा मारावं लागल्या आणि अजून पण माझं डोकं काही ठिकाणावर नाही आहे. तर त्याच्यामुळं मी प्लीज तुम्हाला सांगते, टेन्शन घेऊ नका. कोणी जे कोणी आता टेन्शन घेत असेल, डिप्रेशनमध्ये असेल, तर खूप वेळ म्हणजे खूप अवघड आहे. सगळ्या गोष्टीला इलाज आहे, पण टेन्शन म्हणजे खूप मोठी डोक्याला बिमारी येते. कारण की डोकं तर मॅड होतंच त्यानं, डोकं पण आणि सगळं शरीर पण साथ देत नाही, खूप अवघड होतं. तर डॉक्टर बोललेले आहे, डॉक्टरनी खूप समजून सांगलं आहे मला. आणि तनुच्या पप्पाला पण बोलले की टेन्शन द्यायचं नाही, टेन्शन मला पण बोलले तू टेन्शन घेऊ नको, आणि त्यांना पण बोलले टेन्शन देऊ नको, कारण की आपल्या हातातून केस जाईल बोलले, आपल्या हाती केस लागणार नाही. तर सध्याच आपल्या हातामध्ये केस आहे, नंतर असं टेन्शन घेत गेली ती तर खूप हातातून निघून जाईल आपल्या केस. तर ते असे बोलत होते डॉक्टर. तर तेच मला पण भीती वाटली की मी काय केलं. आता मला खूप पस्ताव होतो की अरे मी हे काय करून बसले, मी का टेन्शन घेतलं. पण मी ऑटोमॅटिक असं टेन्शन मुद्दामून नाही घेतलं, टेन्शन येत गेलं मला, टेन्शन घेण्यासारखं होतंच, त्याच्यामुळं झालं ते. पहिलं माझं कसं डोकं दुखत होतं, मग मी जरा काम केलं की लगेच मला दमायला होत होतं आणि काम तर बिलकुल करावं वाटत नव्हतं. पण मी तसेच काम करायचे, तनूला शाळेत सोडवायचे, तनूला घरी घेऊन आले की खूप असं दमल्यासारखं होत होतं आणि कामामध्ये अजिबात मन लागत नव्हतं माझ्या आणि जेवण पण करावं वाटत नव्हतं.
आणि अशा भरपूर गोष्टी आहे त्याचा मला त्रास झाला. तर ते अगोदर मला वाटलंच नाही की मी टेन्शन घेते म्हणून मला असं होतं आहे. मी भरपूर टेन्शन घेतलेलं आहे, पण कधी मला आतापर्यंत असं नाही झालं. पण फर्स्ट टाईम असं झालं आणि त्याच्यात बापरे खूप असे 2-3 महिने धावपळीमध्ये गेले. त्याच्यामुळे व्लॉग पण बनवला नाही मी आणि हातामध्ये जास्त मोबाईल पण घेत नव्हते, कारण की मोबाईल पण मी हातात घेतला की लगेच जास्त मला त्रास व्हायचा. आणि टेन्शन अशी बिमारी आहे की ते डॉक्टर लोक कोणीच आपली मदत करू शकत नाही. ते फक्त थोडीफार मेडिशन देतात आणि ते फक्त आपल्यालाच त्याच्यातून बाहेर पडावं लागतं. तर आपण जर आपला माइंड व्यवस्थित ठेवला तरच आपण त्याच्यातून बाहेर निघू शकतो. तर मी बाहेर निघायला खूप प्रयत्न करत होते, पण तरी मला जमत नव्हतं. डॉक्टर लोक बार बार एकच सांगत होते, तू टेन्शन घेऊ नको, तू फार टेन्शन घेती, त्याच्यामुळं तुला एवढा त्रास होतो आहे. पण मला त्याच्यातून बाहेर कसं निघावं मला तेच कळत नव्हतं. बाहेरची दुनिया मी बघायचे, लोकं किती छान राहतात, लोकं किती त्यांचं शरीर किती छान आहे, ते किती व्यवस्थित नॉर्मल आहे, मलाच काय झालं असं, मीच का बरं बिमार पडले. पण त्याच्यातून बाहेर निघायला मला खूप वेळ लागला. आणि मग डॉक्टरनी मला मेडिशन करायचं सांगलं होतं. तर मी मेडिशन करणं, थोडासा व्यायाम करणं, सकाळी लवकर उठणं हे पण चालू केलं. तरी पण अजून मी करते, तरी पण मला अजून पण बरं वाटत नाही आहे, पण थोडं थोडं आता बरं वाटत चाललं आहे. त्यामुळंच मी हात जोडून तुम्हाला सांगते, खरंच टेन्शन घेऊ नका. टेन्शन म्हणजे आता मला कळतं आहे की अरे बापरे, टेन्शन म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. अरे त्याच्यात डॉक्टर लोक आपल्याला काहीच मदत करू शकत नाही, कारण की दुसरं तरी काही लागलं आपल्याला, काही झालं तर डॉक्टर लोक मेडिशन देऊन ते कमी करतात आणि बरं पण वाटतं. पण बापरे, आता हे डोळा आणि ते त्याच्यामुळं तर मी फारच घाबरून गेले की उगाच का बरं मी असं टेन्शन घेतलं. तर अशा भरपूर ताया आहे माझ्या की त्या टेन्शन घेतात आणि दादा पण आहे. तर प्लीज दादांनो, तायांनो, टेन्शन घेऊ नका, कारण की मी टेन्शन घेतलं तर मला सांगायला कोणीच नव्हतं की असा असा त्रास होतो. पण मी तुम्हाला सांगते व्हिडिओच्या मार्फत, तर खरंच तुम्ही टेन्शन घेऊ नका प्लीज. टेन्शन म्हणजे बापरे, सांगू शकत नाही. मी खूप परेशान झाले आहे आणि अजून पण परेशान आहे. थोडं बरं वाटतंय मला, डोकं शांत आहे माझं, पण तरी पण डोळ्याला त्रास होतो कधी जास्तच. थोडा विचार जरी केला ना, विचार करत नाही आहे मी, पण अचानक झाला विचार केला मी तर लगेच माझं डोकं गरगर फिरतंय, मला कळत नाही मग काय करावं तर, आणि फ्रेश वाटत नाही, मग कामामध्ये पण मन लागत नाही. त्याच्यामुळं मी आता स्वतःला आहे ना खूप स्ट्रॉंग केलं आहे. तर तुम्ही पण तसंच राहा, स्ट्रॉंग राहा, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका.
चला मग एवढीच थोडीशी माहिती द्यायची होती मला तुम्हाला माझ्याबद्दल. तर सपोर्ट करा मला. नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, लाईक करा. चला मग करते बंद व्हिडिओ. Bye bye.